आम्ही आता आलोय, आमचा गड झालेला आहे न.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नमस्कार मंडळी, तर Safarwithjivan चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आता जाणार आहोत द्रोणागिरी किल्ल्यावरती. तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि सफारी द्रोणागिरी किल्ल्यावरती. मॅपच्या साहाय्याने आपण गडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचलो आहोत. गावी आल्यासारखा भास होतोय. फायनली आपण गावी आलेलो आहोत. मधून काय बोलतो, सेम गावचं वातावरण आहे ना. या फाट्या.
चेतनला विचार, फाट्या घेऊन येऊ काय?
किल्ले द्रोणागिरी वर आपले सहर्ष स्वागत आहे. दुर्ग मावळा प्रतिष्ठान गडावर येणाऱ्या प्रत्येक दुर्गप्रेमी व दुर्ग पर्यटकांना सूचित करीत आहोत की गडावर असलेल्या ऐतिहासिक वास्तूंची व वास्तूंची आपल्याकडून कोणत्याही प्रकारे वि विटंबना होता कामा नये. गडाचे वैभव व पवित्र जपण्याची जबाबदारी सरकारी तर आपली देखील आहे, यांचा विसर पडता कामा नये.
इतिहास. सातवाहनांच्या एका शिलालेखात उरणजवळील मोर गावाचा उल्लेख आहे. सातव्या शतकाच्या प्रारंभी पुलकेशी चालुक्याने मौर्यांची घारापुरी ही राजधानी काबीज केल्याचा उल्लेख ऐहोले येथील शिलालेखात आहे. घारापुरी या राजधानीपासून जवळ असणाऱ्या उरण बंदराचे रक्षण करण्यासाठी करंजा बेटावरील द्रोणागिरी डोंगरावर किल्ला बांधला असण्याची शक्यता आहे. द्रोणागिरी किल्ला हा देवगिरीच्या यादवांच्या ताब्यात होता. इसवी सन पंधराशे तीस मध्ये पोर्तुगीजांनी किल्ल्याची डागडुजी केली. पंधराशे पस्तीस मध्ये अंतोने दो पोर्तो या पाद्रीने नेसा सेन्होरा एन एस the पेना व सॅम फ्रान्सिस्कोने ही चर्च बांधली. सोळाव्या शतकात काही काळ हा किल्ला आदिलशहाकडे होता. त्यानंतर हा किल्ला इंग्रजांकडे गेला. मुंबई बेटाच्या संरक्षणाच्या दृष्टीने घारापुरी किल्ला, उरणगाव व उरण जवळील करंजा बेटावर असलेला द्रोणागिरी किल्ला महत्त्वाचा होता. दहा मार्च सतराशे एकोणचाळीस ला मानाचा इंग्रज यांनी उरणचा कोट व द्रोणागिरी किल्ला इंग्रजांकडून जिंकून घेतला. द्रोणागिरी किल्ला हा रायगड जिल्ह्यातील उरणजवळ असलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो उरण बंदराच्या संरक्षणासाठी महत्त्वाचा होता आणि ट्रेकर्समध्ये लोकप्रिय आहे. ह्या किल्ल्याला किल्ल्यावर पोर्तुगीजकालीन चर्चचे अवस्थेत आणि पाण्याच्या टाक्या आहेत. तसेच हा किल्ला यादव आणि आदिलशाहीच्या ताब्यात होता आणि ट्रेक करणे सोपे असल्याने सर्व हंगामात भेट देते. ऐतिहासिक महत्त्व. प्राचीन काळापासून हा किल्ला उरण बंदराच्या संरक्षणासाठी बांधला गेला होता. यादव आणि पोर्तुगीज तो देवगिरी यांच्या ताब्यात होता आणि पंधराशे तीस मध्ये पोर्तुगीजांनी त्याची दुरुस्ती केली. हे नाव हनुमानाने संजीवन औषधी वनस्पती आणताना उचललेल्या पर्वताच्या नावावरून आले आहे असे मानले जाते. हा हिमालयीन द्रोणागिरी पर्वत आहे.
फायनली ट्रॅक चालू हो गया है.
पाऊस पडलाय रे इथे. त्या थंडाव्यामुळे झालंय.
हा, या साईडला पण पाऊस पडलाय. आपल्याकडे पण सकाळी पाऊस पडत होता, माहिती आहे तुला?
काय बोलतो,
हा,
बर्फ पडायला पाहिजे तर पाऊस पडतोय.
पहिलाच दिवस आणि पावसाची हजेरी.
हा ना,
पुढे मंदिर आहे, बाबा बसले तिथे एकटेच. गडाच्या पायथ्यात जवळ आपल्याला हनुमंतरायांचं दर्शन. जय बजरंगबली हनुमान की जय. तो नाही रस्ता मधुर भाऊ.
इथून आहे.
मधुर भाऊनी त्या बाबांना विचारलं, बाबांनी सांगितलं की इथून रस्ता आहे. इथून दोन रस्ते आहेत, एक त्या साईडला गेला, एक ह्या साईडला गेला. तर आपल्याला जायचं आहे ह्या साईडहून. किती सुंदर आहे ना. आमच्यामधला एक पार्टनर आमचा मिसिंग आहे, गण्या. गण्या भाऊ गण्या भाऊ असला ना की थोडी मजा येते.
मिस you गण्या. हा
रस्ता ओला आहे, पाऊस पडल्यासारखा वाटतोय मधुर.
हा, वरती चढला तर थंड ओला.
नवीन वर्ष आणि वर्षाचा पहिला दिवस, किल्ले द्रोणागिरी.
पुढचा ट्रॅक रतनगड करायचा आहे.
चला.
हे बघा, असं दगडावरती लिहिलेलं आहे किल्ल्यावरती जाण्याचा मार्ग. आयुष्यात खूप काही मित्र आहेत रे मधुर, पण त्यांना गडकिल्ल्यांची आवड नाही आहे. टोटल आमचा पंधराचा ग्रुप होता. पंधरामधून कमी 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 होत गेले, राहिले एक दोन तीन. नंतर ग्रुप बंदच झाला ट्रॅकिंगला फिरायचा. त्याच्यानंतर आपल्याला भेटला हा मधुर. आयुष्यात कोणतरी असा मित्र हवा आहे की त्याला गडकिल्ल्यांची आवड हवी आहे. मधुर भाऊचा माझ्यासोबत हा तिसरा किल्ला आहे ना मधुर?
चौथा.
चौथा किल्ला आहे. वा, ह्या वर्षी तो पन्नास गडकिल्ले पूर्ण करेल. हां, वातावरण भरपूर थंड आहे.
मस्त वाटतं.
नाईट ट्रॅकला पण खूप मजा येते.
हा.
त्यासाठी आपल्याजवळ टँक पाहिजे, टेंट. गण्या बोलत असेल ना, आता नाईट करून आले असेल आणि जेवण झोपला असेल.
हम्म.
<laughs> त्याला सांगितलं पण नाही की किल्ल्यावरती जाते म्हणून. त्याने प्लॅन बनवला आहे संध्याकाळी. जोपर्यंत स्नॅप नाही जात ना तोपर्यंत त्याला समजणार नाही.
एक नंबर आहे.
हे बघा कशी मूर्ती,
परत हनुमानांचं
कसं कोरीव काम केलंय. Next track
night.
night. Wow, पावसाळ्यात किती भारी असेल ना इथलं व्ह्यू.
लास्ट यार.
जायचं मार्ग बघ ना कसं आहे ना या साईडने.
कसे चढले,
इथून थोडी रिक्स आहे, आपण ह्या साईडने जाऊ.
कसे चढले असते.
ही पाण्याची पाईपलाईन गेली ना, हे बघ वरतून पाणी गावी जात असेल हे सर्व ना.
हा
पूर्ण ही पाण्याची पाईपलाईन आहे वरतून आलेली. कुठला बुरुज आहे?
हा बघू
हा ना, स्वर्गात जाणारी वाट. कोणतरी आहे रे मग पुढे, मधून आवाज येतोय मुलांचा. हा आले असतील ट्रॅकिंगसाठी. तिथे पण काहीतरी आहे ते बघ, तिकडे झोपडे आहे ना, तिथे पण काहीतरी असू शकतं. पण पुढे जायचा कुठला रस्ता आहे? हा हा साईडला काय, ह्या साईडला काय?
गला सुकला रे.
पाणी आहे बघ बॅगेत. हा
हा रस्ता कुठे गेलाय?
काय माहिती, ह्या साईडने आवाज येतोय, ह्या साईडनेच असतील ते लोक. पण तिथे तर हे आहे, पाणी पितोय.
हा पाणी प्यायलाच नाही रे मी.
जवळजवळ वीस मिनिटाचा ट्रॅक आमचा झाला आहे.
वीस नाही, वीस पेक्षा जास्त आहे रे.
हा झालेला, अजून पुढे आहे ना भरपूर. तिथंच आहे बघ, थकला बिचारा.
कोण?
तू खूप दिवसांनी ट्रॅक केलाय ना की असंच होतं. महिन्यातून दोन ते तीन ट्रॅक पाहिजेच ना मधुर.
हा त्याच्याशिवाय परवाय ना, परवाय बोलतोय.
<laughs>
Sorry guys, so sorry guys.
आमचा एक बडबडे आलाय ना, कामावरती गेलाय.
आता तो मजबूत बडबड आहे.
हा आणि मधुर भाऊचा प्लॅनिंग झालेला आहे की हा गड झाल्यावरती, द्रोणागिरी किल्ला पूर्ण झाल्यावरती बेलापूर किल्ला करायचा आहे. जोश,
हा
मधुर भाऊला जोश आला आहे की एक दिवसामध्ये आपण दोन गड किल्ले पूर्ण करू. मधुर भाऊ हा रस्ता चुकीचा वाटतोय मला, डाऊट येतोय.
तिकडचाच आहे, मला पण तेच वाटतोय.
आवाज तर इथून येतोय ह्या साईडने.
तिथून असे फिरून गेले.
चल मग तिथून बघून. मार्किंग पण नाही केली बघ ना, तिथपर्यंत मार्किंग केली होती, तिथून पुढे मार्किंग नाही केली. तेव्हा आवाज जवळ जवळ येतोय, पुढं येतो
हा
तिथून. मला वाटतं ते हे आहे रे त्या साईडने.
झोपडी आहे वरती,
हा भगवा काहीतरी आहे रे पुढे, मला तर नाही वाटत तिथून असेल रस्ता. परत एवढं खाली यायला लागेल, एवढं खाली येऊन परत तिथे त्या साईडला जायला लागेल.
बघूया ना.
नाही रे, इथे आहे मधुर, तोच रस्ता असू शकतो. ते मंदिर आहे तिकडे.
मंदिर आहे.
हम्म, गणपतीचं आहे आणि हनुमंताचं आहे, गणपती बाप्पाचं.
किल्ल्याची एंट्रन्स भेटलेली आहे.
हम्म, तो रस्ता कुठे गेलाय मग? पुढे आहे तो. अगोदर कसं असेल ना मधुर हे सर्व बघ ना, पूर्ण पडायला आलं हे सर्व.
हा
हो हे बघ सध्याची परिस्थिती. अगोदर कसं असेल ना मधुर, तोफ इथून डायरेक्ट इकडे ना, तो पुढचा डोंगर आहे ना त्याच्यावरती डायरेक्ट हे करत असतील ना, कारण तिथून डायरेक्ट हल्ला करत असतील.
हा हे आणलं कसं असेल वरती बघ,
बघ ना, स्टीलचा आहे ना पूर्ण,
लोखंडाचं आहे.
हलणार पण नाही तोफ, एवढी जड आहे. नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत आहे. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या वाळी या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवाजी, हर हर. पुढे कुठे गेलाय मग तो रस्ता?
पाण्याची टाकी आहे.
हा तुला बोललो ना, ते पाण्याची पाईपलाईन गेली ना, ती इथूनच गेली असेल खालती. बघ ना पाणी बघ ना किती आहे, स्वच्छ आहे रे.
पाणी क्लिअर टू कट, crystal clear आहे.
फक्त ते पाणी हे पडलंय म्हणून पान पाणी बघ ना, धाकटा पाणी बघ ना थंड किती आहे. <laughs>
थंड पाणी, क्रिस्टल क्लिअर आहे.
फिल्टरची गरज नाही.
हा
या रयतेच्या माना मानाचा मुजरा. वाव, इथं इथं टेंक इथं भारी वाय कसं लागते. हवा बघ ना कशी आहे, एकदम खतरनाक. काय? हा हा, भवानी आईचं मंदिर. जायचं आतमध्ये
हा चल, इथे कॅमेरा ठेव.
इथे ना पुढे
दिसतंय का बघ एकदा.
दिसेल. पूर्ण आता हे झालंय सर्व. पुढे पण दरवाजा आहे रे मधून कुठेतरी त्या साईडने, त्या मित्रांनी दाखवलेला.
एक नंबर यार, काय वाटलं यार, मस्त वाटलं भाऊ.
मधुरभाऊ खुश झाला.
आनंद.
पायरी मार्ग आहे बघ. हा रोड ना त्या साईडनं आला असेल खालतून असा फिरत.
हा,
आपण त्या साईडने आलो ना, ह्या साईडने आलो ना.
आपण असं आलो ना, मग असाच फिरून आलो.
चल पुढे बघूया.
जीवन ट्रॅकिंगला मस्त आहे.
हम्म
नाही
हे बघा, हे असे नाव काढून गेलेत ना, जे जे टी, हे ह्या लोकांनी हे बांधकाम केलंय म्हणून त्यांचं नाव लिहिलंय इथे. काय माणसं आहेत ना.
यार, फालतू माणसं आहेत ते. थोडी पण शिस्त नाही.
अगोदर कसं असेल ना सर्व मधुर नाही, सिमेंटचं पूर्ण आहे बांधकाम.
हा, दगड बघ ना यार. महाराज इथून येत असतील.
हम्म <laughs>
हा जीवन, सिंहासन असेल.
काय माहिती तर कशी रचना असेल पुढे. बघ ना कसं ठेवलंय,
काय बनवलं हो, किती झुंबर असतील लाईनी तिथे.
एक नंबर.
दोन तीन झुंबर तर असेच असतील लाईनी.
हम्म अजूनपर्यंत हे टिकलंय बघ ना तू. महाराज काय बोलले, काय बोलले सांग. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे ना तोपर्यंत हे गडकिल्ले टिकून राहतील.
आम्ही आता आलोय, आमचा गड झालेला आहे ना.
हे बघा किती लोकांनी कचरा काढून टाकलाय. जर तुम्ही कुठलीही वस्तू बॅगेत खायची आणत असाल तर ती घरी पण रिटर्न घेऊन जायचं कर्तव्य करा. जा मधुर भाई. म्हणजे आता पडलो असतो मी, पाय स्लिप होलाच.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तूच काढा.
इथं पण गणपतीची मूर्ती. मुख्य दरवाजा, गडावरील मुख्य दरवाजा, मुख्य प्रवेश द्वार. पंत्या वगैरे लावलेल्या होत्या इथं. बघ इकडे पाण्याच्या टाक्या आहेत, तिकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. जवळजवळ फोर्टी फाय मिनिटाचा ट्रॅक आहे ना.
आरामात फोर्टी फाय टू फिफ्टी. काटेरी येतात झाड.
भारी आहे ना.
आपला तो ऑन the spot plan होतो ना, तोच सक्सेस होतो.
हम्म हा तेच. सकाळी आलो नाईट करून आणि मग तुला कॉल केला, बोलू बघू दे हा येतोय की नाही.
हा
मला डाऊट होता, बोलू येणार नाही, बोलू झोपेत असेल. हा वाटलं होतं की नाही येणार म्हणून. तू तू नाही बोलला असतास तर मी गप्प झोपलो असतो आणि मग
आता
गाण्यासोबत प्लॅन बनवला असता रात्री. चल कुठून आहे, दोन साईडला गेलाय.
इथून बघूया.
चल दोन्ही साईड चेक करू.
पप्पा बोलतात जास्त जंगलात जाऊन नको,
या साईडला नसेल मधुर असं वाटते, कारण हे ब्लॉक आहे पूर्ण.
या साईडला नाही
या साईडला जाऊ.
तो
मार्किंग करायला हवी, मार्किंग केली असेल रे, पण हे पूर्ण हे झाले, मिटले
आपल्याकडे पण नाही ना, काय नाही तर मार्क केलं असतं. वेफरचे पॅकेट इथे खातात सर्व. काय यार ते सोबत घेऊन जायचं.
आणि तिथंच टाकून जातात. एवढ्या लांब पाण्याच्या टाक्या, पण किती लांब आलो आपण बघ ना.
पुढे असेल भरपूर लांब, फक्त सावली असायला पाहिजे तिथे. मस्त बसून आराम करू शकतो आम्ही तिथे.
पाण्याच्या टाक्या कुठे गेल्या पूर्ण बघ ना कसं झालंय. एवढ्या लांब रे पाण्याच्या टाक्या.
टाकी भरपूरच लांब आहे.
तू खालचा रोड नाही दाखवलेला ना तू तिथून?
नाही, पाणी वरतूनच खाली जात असेल ना.
एवढ्या लांब इथपर्यंत बघूया आणि मग रिटर्न येऊ. काय बोलतो? कारण एवढ्या लांब तर नसेल पाण्याचे टाके. दगड उलटा फिरलाय नाही ना तो? <laughs> दगड उलटा फिरवलेला की काय कोणी? हे लयच लांब आलो मधुर, रिटर्न फिरायला पाहिजे आपल्याला,
हम्म
कारण कुठं काय दिसत तर नाही एवढं लांब. मार्किंग पण नाही ना, आणि पुढे जाऊ पण शकत नाही, परत प्रॉब्लेम होईल. चल पाठी फिरू.
पुढे काय मार्किंग वगैरे केली नाही, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकत नाही, कारण हरू पण शकतो जंगलामध्ये. पायवाट तर आहे, रिटर्न येऊ शकतो, पण उगीच कशाला रिस्क घ्यायची, नो रिस्क. मधूर आम्ही ढाक बहिरीला गेलेलो ना गडावरती, तो पण असाच होता, म्हणजे एक दोन तासाचा ट्रॅक होता. तर झालं कसं माहिती आहे, रस्ता होता त्या मार्गे होता, रस्ता साईडने होता.
हा
तर आम्हाला काय वाटलं माहिती आहे की गड ह्या साईडला आहे ना, आणि रस्ता म्हणजे असा सरळच होता की तिथून आम्हाला काय वाटलं की आम्ही तिथून लवकर पोहोचू, पण रस्ता असा गडाच्या असा फिरून होता साईडने असा.
हा
तर आम्हाला वाटलं की चल आपण इथून तर हा रस्ता कशाला फिरत जायचा एवढा. तर आम्ही काय प्लॅन केला, चार पाच जण होतो, की इथून जवळ वाटतंय आपल्याला, की दिसायला जवळ वाटतंय, मग आम्ही तिथून गेलो वरती, पण वाट होती त्या साईडने. जवळजवळ ना मधूर तीन तास भटकलो ह्या साईडने, तीन तास ना आम्ही जंगलामध्ये भटकलो पूर्ण, रस्ताच नाही भेटत होता. प्रशांत होता, मी होतो, बाकी कामातले होते पोरं, रस्ताच नाही सापडत होता. मग आम्ही प्लॅनिंग केला, पूर्ण टोकापर्यंत गेलो तिथपर्यंत, म्हणजे बाजूचं सर्व दिसतंय रे की कसं, म्हणजे पुढे पुढे गाव आहे ना वगैरे, तो दिसतोय, पण खालती उतरायचं कसं ते समजत नव्हतं. पूर्ण इथून टोकापर्यंत तिथे गेलो, झाडावरती काय चढतोय तरी आम्हाला रस्ता सापडतच नाही. मग आता शेवटी करायचं काय करायचं काय, तीन तास झाले भटकतोच राहणार जंगलामध्ये पूर्ण, असाच रस्ताच नाही म्हणजे सापडत होता. जाय समोरच दिसतंय की कुठं आहे काय आहे, लोकेशन ट्रॅक करतो, लोकेशनचं कसं नेटवर्क नाही ना ते पूर्ण, म्हणजे समजत नव्हतं कुठून कुठं आहे कसं आहे वगैरे. मित्राला कॉल करतोय, मित्राला कॉल बॅक म्हणजे जात नव्हता, कुठं आहे. तर मग मित्राला, मित्र पण बाजूच्या गडावरती होता, माऊली गडावरती, मग त्याला कॉल करत होतो पण त्याला पण कॉल लागत नव्हता. मग शेवटी करायचं काय करायचं काय, पूर्ण फिरलो, पूर्ण जंगल फिरलो रे, तरी पण काय घा म्हणजे घा सापडतच नव्हता रस्ता. मग शेवटी शेवटी काय केलं, असं पूर्ण झाड होता आणि झाडाच्या बा बाजूने असा म्हणजे पूर्ण उतरायचा होतं, असं चढण वगैरे चढणसारखं होतं, आणि उतरू पण शकत नव्हता. मग शेवटी आमच्याकडे पर्याय नव्हता ना, तीन तास आम्ही भटकलो. शेवटी करायचं काय, पूर्ण एकाला पाठवला पहिले, तो झाडावरतून उतरून असा खाली आला. मग शेवटी शेवटी पूर्ण उतरून खाली कसं तरी उतरून आलो आम्ही. नंतरला मग त्या बाबांना विचारला, बाबा बोलू गडावरती जायचा रस्ता कुठं आहे? तर बोलतो ह्या साईडने आहे. तर मग ते आम्हाला बोलत काय होते माहिती आहे की बोलतो
वाचलात तुम्ही.
हा, ते काय बोलले, बोलतो तुम्ही बोलतो गेलात कुठून? बोलू इथून, आम्हाला शॉर्टकट वाटला रस्ता. बोलतो ह्या जंगलामध्ये बोलतो कोण गेला ना, बोलतो असा हरवला ना तो बोलतो कधी रिटर्न नाही आलाय बोलतो, असे बोलले. आम्ही पूर्ण घाबरलो. नंतर हे बोलायला लागले की नाही आता जायचं नाही बोलतो, की नाही बोलू आता एवढं आलोय तर पूर्ण जायलाच लागेल ना रे.
जायलाच लागेल.
मग शेवटी आम्ही पूर्ण गेलो, पूर्ण तो गड गेला.
ढाक भैरी देवस्थान आहे रे तिथे, म्हणजे देवीचं मंदिर आहे तिथे. हम्म
जाऊ द्या एकदा. पावसात रतनगड ट्रॅक
हम्म आपण रतनगड करायचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला, किल्ले रतनगड.
आणि लवकरच एक ट्रॅक ट्रॅक येणार आहे.
बघ ना इथे तर लिहिलंय पाण्याची टाकी ह्या साईडला आहे म्हणून.
हो,
हे बघ ॲरो तर ॲरो त्या साईडला दाखवलंय बघ.
इकडनंच आहे ना, इथून वरती असेल कदाचित. हो,
नाही रस्ता तर दिसत नाही, नको राहू दे चल, कशाला रिस्क घ्यायची, जाऊया. कारण आपल्याला कसं वाटतं माहिती आहे की पायवाट गेली ना की आपल्याला वाटतं की नाही चल हा रस्ता असेल रे, पण नंतरला मग नंतरला काय होतं माहिती आहे, पुढे गेल्याच्या नंतरला ना पूर्ण रस्ता रस्ता हे असतो पूर्ण गच्च झालेला असतो.
वरतून आलो ना आपण, वरतून पायवाट आहे.
नाही रे खालतून आलेलो आपण वाटतं, हे वरती चढायला लागतंय जसं.
बघूया. चल, विटॅमिन सी. एवढी पॉवर कशी आली तुझ्याकडे? होय रे, एवढी पॉवर कशी काय आली? चढतोय बघ ना, छोटा आहे पण सर्वांच्या आधी आहे.
एवढा छोटा आहे सर्वांच्या आधी. तर फायनली आमचा हा ट्रॅक पूर्ण झालेला आहे. तर आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आताच चॅनलला
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.